बकवास बकवास.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बिग बॉसचा 6वा सीझन चालू झालेला आहे आणि 6व्या सीझनमध्ये काय नको नको ते कोण पाहिजे ते घरामध्ये बिग बॉसच्या आलाय. कोण साखर मागतोय, कोण चहा मागतोय, कोण काय भांडणच करतोय, कोण कोणावरती येऊन चढतोय, ह्यांचं यासनी ताळमेळ नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये एक अशी पोरगी सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये आलेली आहे. ती पोरगी जेव्हापासून बिग बॉसचा शो चालू झाला तेव्हापासून कुणाची तरी चावी चोरती, कुणाची तरी अंडी चोरती आहे आणि काय काय चोरून ह्या पोरीनं आपल्या बॅगमध्ये भरून ठेवलंय हिचं हिलाच माहीत. एका पोरीच्या अंगामध्ये मित्रांनो म्हणजे किती किडा असतात हे आज आपण बघणार आहे.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू?
तर मी तुमच्यासमोर मित्रांनो त्या पोरीचं नाव अनाऊन्स करणार आहे आता. त्या पोरगीचं नाव आहे अनुश्री माने. मित्रांनो, ह्या अनुश्री मानेच्या अंगात एवढं किडा आहेत, एवढं किडा आहेत म्हणजे त्या किड्यांना पण वाटत असेल हिच्या अंगात मी का गेलो. मित्रांनो, एवढं सगळं बोलण्यापेक्षा व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. तर चला बघूया मित्रांनो, या अनुश्रीच्या अंगात किती किडा आहेत. म्हणजे मित्रांनो, आपण बिग बॉसमध्ये कंटेस्टंट म्हणून खेळायला आलोय. पहिल्याच दिवशी आपण मेहनतीचा दरवाजा उघडून आतमध्ये आलोय. आतमध्ये भरपूर रील स्टार, कंटेस्टंट आहेत, ऍक्टर आहेत आणि त्यांच्यासमोर आपण आलोय. आपल्या हातामध्ये अनुश्री माने लिहिलेली पाटी आहे आणि ती लोक म्हणतायत ओ my God Anushree Mane. आणि ही पोरगी पण अनुश्री माने डोक्यामध्ये मेंदू नसल्यागत काय म्हणते, ओ मॅम तुम्ही मला ओळखता? अगं बाई, तुझ्या हातामध्ये पाटी लिहिली आहे, त्याच्यावरती लिहिलंय ग अनुश्री माने. कोणी पण बारकं पहिली दुसरीचं पोरगं वाचून दाखवल अनुश्री माने. खायच्या आईला म्हणजे मॅनर्स नावाचं कुठं या पोरगीला वाटतंय काय? म्हणजे ह्या पोरगीला वाटतंय की माझं मिलियनमध्ये फॉलोअर्स आहेत म्हणजे मला सगळी ओळखतात. अगं बाई, तुझ्या हातात पाटी आहे ती वाचून दाखवली तिने, मागं हसत्यात बघ तुला. यानंतर मित्रांनो बिग बॉसचा शो चालू झाला आणि पहिल्याच आठवड्यात या अनुश्री मानेनं काय केलं तर चावी चोरली. ही पोरगी काय चोरटे काय काय समजेना. आणि पहिल्या दिवसापासून आल्यापासून प्रत्येक जण म्हणतोय अनुश्री माने चांगली खेळते, अनुश्री माने शांत आहे, भांडत नाही, हे पाय. अरे ही शांत का आहे तर हिने चावी चोरली होती. चोर कशाला काय बोलतोय, चोराच्या मनात चांदणं म्हणतात का नाही, तसं शांत बसायचं, मी काही केलेलंच नाही असं दाखवायचं, असंही करत होती आणि एकदम गावली चावी चोरलेली.
तर आमचं असं म्हणणं होतं की ह्या गेमला जर इफ तू आम्हाला हेल्प केलीस तर म्हणजे विशालचं आणि माझं असं बोलणं होतं की नेक्स्ट टाईम तुझ्या कॅप्टन्सीसाठी आम्ही शब्द देतो की तुझ्यासाठी खेळणार.
आणि इथं आता मित्रांनो बघा, इथं अनुश्री माने इथं आली आहे तन्वी कोलतेजवळ. तन्वी कोलतेच्या टीमला सांगायला लागली की तुम्ही आम्हाला यावेळेस मदत करा, मी कॅप्टन होतो, यावेळेस आम्हाला मदत करा, पुढच्या वेळेस आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्ही कॅप्टन व्हा, तुमच्यातलं कोणतरी कॅप्टन होऊ दे, आता मला मदत करा, मी कॅप्टन होतो. म्हणून ही अनुश्री माने तन्वी कोलतेपाशी दयावया करते, तन्वी तन्वी प्लीज आम्हाला मदत कर, प्लीज मदत कर. तुला बर्ण बिर्ण पूर्ण यातला फरक कळत नाही, तू काय बोलतेस, तू काय करतेस, कोणासमोर बोलतेस आणि कोणासोबत बोलतेस हेच माहिती नसते. आपल्या पुढ्यात कोण आहे हे बघायचं नाही, डायरेक्ट काय पाहिजे ते बडबडायचं आणि नंतर बसायचं अगं बाई मी असं म्हणले होते. इश, काय या पोरीच्या अंगात काय पाणी आहे काय समजून झाले. आता इथेही तन्वी कोलती कशी आली, मी कॅप्टन होतो, आम्हाला मदत करा, पुढच्या वेळी तुमच्यातला कॅप्टन होऊ द्या, आम्ही तुम्हाला मदत करतो. अनुश्री माने असं नसतंय. आता तन्वी कोलतेनं पण हिला उत्तर दिलेलं आहे. तन्वी कोलतेच्या पण अंगात पाणी आहे माहिती आहे आपल्याला. भांडणं बिंडणं करणं हे तन्वीसाठी असं छाटछूट आहे. तन्वी कोलते काय म्हणली की बाबा खेळा, जो खेळेल जो जिंकल तो कॅप्टन होईल, ज्याची टीम जिंकल ती कॅप्टन होईल, ज्याची टीम जिंकल ती वर जातील, ती ट्रॉफी घेऊन घरला जातील, ज्याच्यासाठी ट्रॉफी बनली तो मेहनत करून वरती जाणारच, असं तन्वी कोलते अनुश्रीला म्हणले. आणि अनुश्रीचं तोंड बघा, बघण्यासारखं झालंय, जसं काय बारक्या पोराची ढुंगणातली क्रीमीच्या तोंडाला कोणीतरी लावली आहे. काय.
मी उठून बोले, तू चुप कर, तुझी औकात नाही बोलायची. आणि स्पेशली अशी मुलगी जी एक काम करत नाही घरात.
काय बोललो? अगं तू बोललीस ना तर त्याच्यावरून एक मिनिट, ए तू अवकात काय काढतोयस?
खरं तर अनुश्री माने ज्या दिवसापासून बिग बॉसच्या घरात आली तेव्हापासून आपल्याला माहिती झाली की अनुश्रीला अवकात हाय हाय का नाही काय माहित नाही, असेल किंवा नसेल आपल्याला काय माहित नाही. पण इथं आता हे राकेश दादांनी इथं अनुश्रीची मोठी भांडणं चालली आहेत. पण ह्याच्या अगोदर काय झालं होतं मी तुम्हाला सांगतो. अनुश्री ज्या बेडवरती एके दिवशी झोपली होती त्यावरती राकेश दादा झोपत होते आणि सगळ्यांची झोपायची वेळ झाली होती. अनुश्री त्या बेडवरती झोपली होती, राकेश दादांच्या बेडवर झोपली होती आणि प्रत्येक कंटेस्टंट तिला उठवत होता, सांगत होता अनुश्री इकडनं उठ आणि तिकडे पलीकडे झोप, एक तंगडं उठून टाक आणि पलीकडच्या बेडवरती झोप, घोरत बस, असं काय पण कर, तुला कोणीही बोलणार नाही, फक्त ह्या बेडवरनं उठ, त्यांना झोपू दे, तू इकडे झोप. त्यावरती ही पोरगी कोणाचं ऐकना, अनुश्री कोणाचं ऐकना, ए मी पोरगी आहे, असं तुम्ही काय करता, एखादी पोरगी झोपली आहे तुम्ही असं कसं उठवू शकताय. हिचा आयाटार पूर्ण हिचा ऐकाय पाहिजे होतं. हिचा व्हिडिओ मी दाखवला असता तुम्हाला, पण नको, मलाच कसं तरी इरिटेटिंग वाटायला लागले. ते नको, एखाद्या पोरगीला तुम्ही असं कसं उठवू शकताय, तुम्हाला कळत नाही का, एखाद्या झोपेत असलेल्या व्यक्तीला तुम्ही कसं काय उठवताय. आणि त्यावरती राकेश दादांनी अनुश्रीच्या हाताला धरून थोडं उठवलं तर ह्यावरती अनुश्रीचं हे असं हे आयाटान चाललंय, एवढी मोठी भांडणं केली या पोरीनं, तुम्हाला हातच कसा लावू शकतोयस तू, एखाद्या पोरगीला हात कसा लावू शकतोयस. अगं अनुश्री ताई, त्यांना बहीण भावाच्या नात्यानं तुला हात लावला, तुला उठ म्हणला, इकडं उठ आणि तिकडं झोप, ह्यात काय झालंय. आईला काय या पोरगीचं बाबा लय मोठं एवढ्याचं एवढं करून ठेवते. मला पण एक एकदा प्रश्न पडायला लागला की बाबा या बिग बॉसनं का म्हणून घेतली हिला घरात, अगोदरच हिचं बर्ण बिर्ण बॉर्न झालंय आणि हिला आता काय मेंदू पण नाही हे लोकांची माहिती झालंय, चाव्या चोरते आणि काय काय चोरते काय बघूया पुढं.
सेकंड टाइम आहे हे असं झालंय. आता जो पण सापडेल ना त्याला सरळ घरात.
पहिला मुद्दा आहे ना, अरे अंडी चोरी झाली आतमध्ये
हो.
3-4 लोकांच्या ह्याच्यातले.
बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येकाजवळची अंडी चोरी झाली, 3-4 जणांच्याकडची अंडी चोरी झाली. आणि ह्या अंडी चोर कोण आहे? अनुश्री माने. अनुश्री मानेला चोरायचं कुठं चोरायचं, काय चोरायचं ह्याचं भान नसतंय किंवा काय चोरलं पाहिजे. अरे अंडी चोरली ह्या पोरीनं. पहिल्या आठवड्यात चावी चोरली, दुसऱ्या आठवड्यात अंडी चोरली. अरे अंडी खाऊन काय मोठी बॉडी बिल्डर होणार होतीस का काय मला समजना.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटी बास चोरटी चोरटी. किती बी समोर येऊ दे त्यांना एकटी बास चोरटी चोरटी.
ते पण तुझ्यासारखे रील स्टार आहेत, ऍक्टर आहेत, तुझ्यासारखंच खेळायला आल्या, ट्रॉफीसाठी धडपड करतात सगळेजण, तू पण करतेस. पण हे अंडी चोरणं, चावी चोरणं, हे चोराचोरी करायला आलीस इथे बिग बॉसच्या घरात. जरा सुधारायचं बघ की लोक नावं ठेवतील नंतर तुला.
मी पण आपलं म्हणतो बाबा चावी चोरली पोरगीनं, काहीतरी चुकीचं केलं असेल, असू दे सोडून द्या, आपलीच मराठी पोरगी आहे, आपण हिला सपोर्ट करूया. पण नाही, हिनं परत अंडी चोरली. अरे काय अंडी काय घेऊन काय रवणी बसणार होतीस का काय? अशी कोंबडी कशी बसते पिल्लं घालायला, तशी काय बसणार होतीस काय काय अंडी घेऊन?
मी खूप कॅज्युअली घेते, खूप नॉर्मल बोलते गोष्टी, कारण माझा राग कंट्रोलच होत नाही मला.
झोपेत पण?
हो, झोपेत तर मेन राग येतो.
नाही बाई, तू एकटीच झोपतीस म्हणजे तू झोपतीस अख्ख्या जगामध्ये एवढ्या मोठ्या पृथ्वीवरती तू एकटी पोरगी आहेस की ती म्हणजे झोपेत असताना तिला कोणी उठवलं नाही पाहिजे की बाबा इकडून उठून तिकडं झोप, एक तंगडं उचलून तिकडं टाक, तिकडच्या बेडवरती झोप, असं तुला कोणी म्हणलं नाही पाहिजे. आम्ही कोण आहे? आम्ही माणसं आहे होय? आम्ही रोबोट आहे, रोबोट. आव, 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 आम्ही रोबोट आहे. आम्हाला काय लागत नाही, आम्हाला झोप बीप काय नसते. आम्हाला चार्जिंग लावलं की आम्ही दिवसभर रात्रभर जागच असतोय. काय बोलते त्याच्या आईला, त्या राकेश दादानं फक्त हात लावला, उठवलं तुला, इकडनं उठ आणि बाई तिकडं झोप. एवढे मोठे लांबड, एवढं मोठं हे पारायण म्हणायची काही गरज नव्हती ताई काय. आणि ही अशी ॲटिट्यूडमध्ये सांगायला लागते, मी जेव्हा झोपते तेव्हा मी असंच करते तसंच करते, मला कोणी उठवू नाही शकत, मला राग येतो. अरे कसला राग? तुझ्या डोक्यात काय हाय काय? राग येण्यासारखं तुला काय हाय का?
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
अरे कसला राग तुला येतोय रे? तुझ्या डोक्यात काय हाय का? तुला बर्न बिर्न बॉर्न ह्याच्यातला फरक कळत नाही आणि तुला कसला राग आला?
माझ्याशी बोलू नकोस तू.
का बोलणार मी?
चुप. चुप.
घरात मी राहते, मी बोलणार.
चुप.
तू चुप, तू चुप.
चुप. तू चुप.
आणि ह्यात कसं आहे माहिती आहे काय अनुश्री मानेचं, ही काय पाहिजे ते करते, उगाच बडबडते, भांडणं करते, येड्यागत करते, काय पाहिजे ते बोलते, इंग्लिश फिंग्लिश मराठी सगळं रिमिक्स करते, कोंबडा रिमिक्स आणि बोलते. आणि नंतर पश्चाताप झाल्यावरती अगं बाई मी असं बोलले होते. अरे काय तुझं काय चाललंय? तुझ्या पुढ्यात कोण उभा आहे? काय बोलतोय तो? रागानं बोलतोय का चांगलं बोलतोय ह्याचं तुला भान नसतंय.
काय पटकन काय
नाही माहितीये मला.
मेसी रोनाल्डो माहिती आहे? रोनाल्डो.
हो माहितीये. अरे तू कंट्री बोललास ना.
अरे पण मेसी माहितीये का तुला?
मेसी माहितीये मला.
हा, मग त्याची कंट्री आहे ती, त्याची कंट्री आहे ती.
रोनाल्डो. हा, आणि ते माहित नव्हतं मला, वाटलं मेसी नावाची कंट्री.
आपल्याला कोणीतरी एखादा प्रश्न विचारला आहे, मेसी नावाची कंट्री आहे का कंट्री नावाची मेसी आहे का मेसी प्लेअर आहे का कंट्री वेगळी आहे, एखादा प्रश्न विचारला आहे, आपल्याला माहिती नाही, सरळ सांगायचं ना आपण मला काय माहित नाही तुम्हीच सांगा.
बात तो सही है.
हे मेसी तिच्या आयला, हे मेसी दादांना जर तुझा हे व्हिडिओ बघितला अनुश्री आहे तर मेसी दादा तो गाव सोडून कुठेतरी निघून जाईल गे. अरे मेसी तुला माहित नाही, त्या मेसीची कंट्री करून ठेवलीस. मेसी नावाची कंट्री आजपर्यंत मला तरी ऐकायला ह्या कानाने मी कधी ऐकलेलं नाही किंवा कुठं बघितलेलं नाही इंटरनेटवरती की मेसी नावाची कंट्री उदयास आली किंवा आपल्या एवढ्या मोठ्या पृथ्वीवरती मेसी नावाची कंट्री आहे. हिनं या मेसीला फुटबॉल प्लेअरला डायरेक्ट कंट्री करून टाकले. अरे काय अनुश्री, काय चाललंय तुझं? डोक्याचा भाग तुला काय नाहीच आहे, इथला मेंदू इथं गेलाय आम्हाला माहिती आहे. पण विषय काय आहे, त्या मेसी दादांना जर चुकून त्याला मराठी बिराठी कळत असली, ह्यो जर एपिसोड तुझा बघितला, ह्यो व्हिडिओ चुकून व्हायरल झाला आणि त्यानं जर बघितला तर त्याला कसं वाटेल, आईच्या गावात मी एक प्लेअर आहे, मी एक एवढा मोठा चांगला सक्षम प्लेअर आहे, बलाढ्य प्लेअर आहे, चांगला खेळतोय मी माझ्या देशासाठी, प्रत्येकजण मला लाईक करतोय, माझं स्टेटस ठेवतोय, स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार, आणि ही पोरगी मला म्हणायला लागली मेसी नावाची कंट्री आहे. अरे कुठली कंट्री? मेसी नावाची कंट्री नाही का ताई.
मुझे अपने घर जाना.
जर अनुश्री ताई तू खरंच शाळेत गेली असतीस की नाही, लहानपणी जरा शिकली असतीस तर हे असं दिवस आलं नसतात. खरंच सांगतोय, हे लाज वाटण्यासारखं मला लाज वाटायला लागली. मेसी नावाची कंट्री, कंट्री नावाचा मेसी, अरे काय तिच्या आईला, उद्या ही म्हणेल तिच्या आईला आपण पृथ्वीच्या बाहेर अंतराळात राहतोय, तरी पण ही पोरगी म्हणेल हा मला माहितीच नव्हतं आपण अंतराळाच्या बाहेर राहतो. अरे काय तुझं काय चाललंय, आमचं काय चाललंय, मेसीचं काय चाललंय, त्या मेसी दादाची पाक काढलीस बघा तू, आईला मेसी नावाची कंट्री करून ठेवलीस. मला आता बोलून बोलून दम भरायला लागला, खरंच सांगतो. तू जरा सुधारायचं बघ अनुश्री ताई, खरं सांगतोय. हे एवढं मोठं आणि खोटं बोलणं, हे चोराचोरी, चावी चोरणी, अंडी चोरणी, आता पुढं आणि काय चोरतेस काय माहीत, हे जरा असं कुठेतरी थांबव, म्हणजे तुला लोक चांगलं म्हणतील, सपोर्ट करतील.
बात तो सही है.
तर मित्रांनो बाकी काय नाही, आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणाला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. इथंच आता आपण थांबूया आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. आणि असंच हसत आणि खेळत राहा, खुश राहा. धन्यवाद.